उपासांन तथागतुती आणि प्रशंसा केलेली आहे दान हा बोधिसत्वाचा गुण आहे कारण बोधिसत्व पारमिता पूर्ण करत करतच बुद्ध बनतात दहा पारमिता ह्या दान पारमितेमध्ये नऊ नऊ पारमिता लोक कारण बाकीच्या नऊ पारमिता स्पेशल करण्याची गरज नाही आपलं मन दानाकडे उलवलं तर आपोआपच आपल्या बाकीच्या नऊ पारमितेमध्ये त्यामुळे साहजिकच तुमची ती शील पारमिता परिपूर्ण होते दान देत असताना निष्क्रमण निष्क्रमण म्हणजे त्याग भावना ठेवावं लागते तर बिना त्यागाचं दान येत नाही त्यामुळे तुमची ती निष्क्रमण पारमिता देखील परिपूर्ण होते निष्क्रमण पारमितेच्या गड्यामध्ये सुद्धा गोंद भर पुण्य अर्जित होत त्याचबरोबर त्यानंतर प्रज्ञा आहे तर प्रज्ञा म्हणजे मनुष्य दान देत असताना प्रत्येक चित्तानं ठरवतो की नेमकं कुठं दिलं पाहिजे आणि कसं दिलं पाहिजे आणि काय दिलं पाहिजे अशी दान, दान गोष्ट आहे भगवंत म्हणाले की पुण्य म्हणजे माणसाचं मन पुलकित झालं पाहिजे ज्याचं हृदय आणि ज्याचं मन पुलकित होईल ज्या कर्माने होईल त्याला पुण्य म्हणतात तर दान दिल्याने माणसाचं मन प्रसन्न झालं पाहिजे आणि अशा ठिकाणी दान दिलं पाहिजे की ते दान शिरकाल पर्यंत आपल्याला महासुख घेऊन आलं पाहिजे भगवान बुद्धाच्या धम्माचं तत्वज्ञान सांगत असताना अनेक लोक चुकीच्या व्याख्या करतात अनेक जण असं म्हणतात की माणसाने दान हे निरपेक्ष भावने दिलं पाहिजे म्हणजे काही अपेक्षा न ठेवता ही फार मोठी चुकीची व्याख्या करत आहेत लोक की कुठली अपेक्षा न ठेवता दान केलं पाहिजे असं खोट खोट प्रचार करतात कुठेही सांगितले नाही की काही अपेक्षा न करता दान करा म्हणून तथागताने सांगितलेले की निर्वाणाची अपेक्षा करून माणसाने दान केलं पाहिजे म्हणजे साऱ्या दुःखातून मुक्त होण्यासाठी तुमचे काया वाचा मनाचे सगळे कर्म हे निर्वाण प्राप्तीसाठी असले पाहिजे काहीच आम्हाला फळ नको मिळायला आम्हाला का काहीच फळाची अपेक्षा नाही आम्ही दान करतो हे मधातच कोणीतरी बुद्धाच्या नावावर काढलेलं तत्वज्ञान हे बलजबरीच आहे अनेक लोक आजकाल बघा भरपूर मेसेज व्हायरल होऊ लागलेले आहेत की निरपेक्ष भावनेने दान दिलं पाहिजे निरपेक्ष भावने नाही सांगितलं तथागताने तथागत निरपेक्ष धर्म शिकवत नाहीत सापेक्ष धर्म शिकवतात की जो फल देणारा आहे फल देणारा आहे तर निर्वाण प्राप्तीसाठी मानवाचा जन्म असतो निर्वाण म्हणजे स्पॉटलेस लाईफ स्पॉटलेस लाईफ म्हणजे निब्बाण निब्बाण म्हणजेच वित राग वितद्वेष वित मोह म्हणजे राग द्वेष मोह वितरी विरहित चित्त म्हणजे अरहंत पद अरहंत पद प्राप्त करण्यासाठी म्हणून दहा पारमिता पूर्ण करण्यासाठी म्हणून माणसाने दान पुण्य केलं पाहिजे सुगतीला जाण्यासाठी म्हणून माणसांनी दान पुण्य केलं पाहिजे असं दान दिलं मला काहीच फळ नाही पाहिजे असं कोण म्हटलं हे नवीन कोणीतरी तत्व ज्ञान काढू लागलंय नवीन नवीन व्याख्या पसरू लागले बुद्धाने कुठेही सांगितले नाही असं की तुम्ही काही अपेक्षा न करता आस निस्वार्थी भावनेनं भगवंत तरी एका ठिकाणी म्हणतात की दान पुण्य करण्यात माणसान स्वार्थी झालं पाहिजे सत्कर्म करण्यात स्वार्थी झालं पाहिजे बाकी तुमचं पुण्याचं अनुमोदन करताना मैत्री देताना निस्वार्थी भावनेने सगळ्या संसाराला दिली पाहिजे परंतु कुशल कर्म करताना स्वार्थी झालं पाहिजे म्हणजे त्वरा केली पाहिजे आणि थेंबा थेंबाने थेंबा तसं तळस असतं तसं बुंद बुंद पुण्याने महापरिनिर्वाण प्राप्त होणारं भगवंत महापुण्य संचित करू शकले आणि बाकीचे भिक्षू सुद्धा परिनिर्वाण प्राप्त करणारे पुण्य संचित करू शकले म्हणकांनो बाकीच्या धर्मामध्ये जसं देवा धर्माला पूजा करून आर्चा करून वंदना करून वर्त वैकले करून कर्मकांड करून वार करून ज्याप्रमाणे कपड्याला दाग सोनं नाणं सौंदर्य व कंपन्या चालण्यासाठी व शेतीबाडी पिकण्यासाठी किंवा नाना, नाना प्रकारचे जे आधुनिक वर्तमानातले जे प्रलोभन दा, दाखवल्या जातात आणि त्या अनुषंगाने पूजा केल्या जातात निश्चित स्वरूपामध्ये तथागताची तशा प्रकारची पूजा नाही आहे तथागताची पूजा मार्ग दाखवल्या जातो आणि जो मार्ग परम सुखाकडे घेऊन जातो मग ज्या आपण गोष्टी कर्मकांडाच्या रूपाने मागतो त्या या ठिकाणी कर्माच्या रूपाने प्राप्त होतात कर्मकांडाच्या नाही मग तुमच्या शेतीबाडी पासून असेल नोकरी पाण्यात असेल तुमच्या व्यापार व्यवसायात असेल आरोग्यात असेल या सगळ्यांमध्येच या कर्माना लाभ होतो म्हणजे बघा या ठिकाणी प्रज्ञायुक्त चित्ताने दिलेलं दान हे तुम्हाला निश्चित स्वरूपामध्ये सगळे सुख मिळवून देतं आणि कर्मकांडाने मागणी केलेली दान जसं की आपण कोणाकडे मागणी करतो की ईश्वरा हे परमेश्वर कुशलाच्या पुण्यबलाने मला असं प्राप्त हो हे कर्मकांड नाही आहे उदाहरणार्थ नोकरीला लागलेल्या माणसाने घरीच बसायचं महिनाभर जायचं नाही ड्युटीला आणि म्हणायचं की मला पगार मिळू दे हे कर्मकांड आहे पण मी महिनाभर ड्युटीला गेलो आणि म्हणायचं नाही की मला पगार मिळू दे कारण मी माझं काम चोख केलेलं आहे पगार पागर आपोआप याला म्हणतात कर्म शेतामध्ये पेरायचं नाही आणि बांधावरल्या ईश्वराची किंवा कुलदैवताची पूजा करायची आणि मला गहू चांगला येऊ दे हे कर्मकांड आहे परंतु नीट नांगरायचं वाखरायचं धसकट यायच त्याने पेरायचं खतपाणी करायचं आणि मग मात्र पोते काही नाही दहा पोते गहू येऊ दे असं म्हणणं हे कर्म आहे त्यामुळे बुद्धिजम मध्ये तथागताच्या मूर्तीला पूजा करून मला असं मिळू दे अशी मागणी नसून मला या रस्त्यानं जायचं आहे या मार्गाने चालायचं आहे मला हे शील समाधी प्रज्ञेचं आचरण करायचं आहे आणि आचरणाच्या पुण्यबळाने मला हा लाभ त्याला कर्म म्हणतात त्याला कर्मविपाक म्हणतात आणि बुद्धत्वामध्ये कर्म, कर्म का समान कर्म धातू बुद्धत्वामध्ये त्यांना हेच प्राप्त झालेलं आहे कुबे आणते ज्ञान प्राप्त झालेलं आहे प्रत्येक ते सिद्धांत झालेला आहे आणि कार्यकारण भाव कार्यकारण भाव म्हणजे तुम्ही जे काही कारण असेल त्या कारणानंच पुढं कार्य घडतंय तर तुमचं जर कुशल कार्य कारण असेल तर तुमचं कार्य सुख आहे आणि ते तुम्हाला सुख म्हणजे भौतिक सुख म्हणू शकता किंवा अध्यात्म सुख म्हणू शकता कारण कार्य कारण भाव तुम्हाला मागणी निश्चित कळेल की भगवंताकडे मागणी नसून भगवंताकडे संकल्प आहे अधिष्ठान आहे की मी असा अधिष्ठान करत आहे मी शील तोडण्यापासून दूर आहे मी आज हत्या करणार नाही आहे बघा घेतलं शील पाना ते पाहता वीरमणी वीरमणी म्हटलो ना की नाही मी करणार त्या चित्ताना नाही करणार दाना अब्रम्हर्य मुसावादा सुरामेरय आज संध्याकाळी या भोजनआधी एकनाने नाच व्रत आष्टीन आहे या निसर्गामध्ये त्या कर्माची नोंद होते आणि त्या कर्माच्या पूर्णम स्वरूप तुम्हाला हे त्रिकाला बाधित सत्य आहे इथे कर्मकांडाला काही थारा नाही अंधश्रद्धेला काही थारा नाही म्हणून दान पारमिता देत असताना प्रज्ञेने जर दान दिलं जाणीवपूर्वक जर दिलं लोक तर आजकाल अनेक ठिकाणी सांगतात की इथं दान दिल्याने खूप फळ प्राप्त होतं तिथं दान तुम्ही असं विचार करायचं की आपलं दान घेतल्याने पुढं काय होणार आहे हे दान घेतल्याने पुढं काय होणार आहे जसं की उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीनं एखाद्या अनाथ आश्रमात दान दिलं तर अनाथ आश्रमात दान दिल्यानंतर त्या अनाथांना अन्न वस्त्र निवारा दिला खूप चांगली गोष्ट आहे कारण तिथं दया उत्पन्न झाली तर हे दयेनं दिलेलं दान आहे तर दयेनं दिलेल्या दानापेक्षाही श्रद्धेनं दिलेलं दान श्रेष्ठ आहे असं तथागत म्हणतात दयेनं दिलेलं दान पण दिलं पाहिजे पण त्यापेक्षा श्रद्धेनं दिलेलं दान अधिक पण श्रेष्ठ आहे का कारण पहिलं आपण सोचलं पाहिजे की अनाथ आश्रमामध्ये मा तुम्ही भोजन दिलं तर समजा उदाहरणार्थ तिथं शंभर लेकर आहे ते शंभर लेकर भोजन दिलं त्या मुलांना ऊर्जा तयार झाली एनर्जी तयार झाली पुढे चालून त्या अनाथ आश्रमामधून जी जे लेकरं बनणार तर त्या लेकराला भोजन दिल्यानंतर तुमचं भोजन खाल्ल्यानंतर तुमचे कपडे घेतल्यानंतर त्यांना काय प्रशिक्षण दिल्या जातं त्यांना मानस मानव बनवलं जातं का गुंड बनवलं जातं कांदा दळू बनवलं जातं का कर्मकांडी बनवलं जातं डिपेंड आहे ते कोणत्या आश्रमात आहेत आणि त्या अनाथ आश्रमाचा चालक कोण आहे तो त्यांना काय प्रशिक्षण देतो सकाळपासून मानवाचं मानवतेचं प्रशिक्षण देतो की मानवाच्या विरोधातला देतो त्यामुळं अनाथ आश्रमामधून एखादा गुंड निघणार नाही याची काही गॅरंटी नाही गुंड निघू शकतो तिथून तुमचं भोजन खाऊन गुंड बी निघू शकतो तिथून गुंड प्रवृत्तीचा किंवा मानवाला हानिकारक बी निघू शकतो मान मानवाला चांगलं पोचणारा पण निघू शकतो तिथं कारण डिपेंड आहे की तिथं प्रशिक्षण काय दिल्या जातं पण <laughs> जर भिक्खू संघाला दिलं तर भिक्खू संघामध्ये प्रशिक्षणच आवडले दिले जाते मानवतेच तिथं शील पालन करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं मनवश करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं मन निर्मळ करण्याचं प्रशिक्षण त्यामुळे कुठले उपासना सेंटर पकडा कुठलेही विहार पकडा कुठले कुठे भंतेजी पकडा संघ पकडा तिथं बुद्ध तत्वज्ञान शिकवलं जातं आणि बुद्ध तत्वज्ञान हे मानवता शिकवतं समता स्वातंत्र्य बुद्धत्व आणि न्यायनीती शिकवतं त्यामुळं जित बनवतात चांगली गोष्ट आहे की तुम्हाला तिथं ध्यान करता येईल तुमचं दान घेतात मूर्ती बसवतात खूप चांगली गोष्ट आहे तिथे दोन तू काहीतरी करतात तुमचं दान घेतात तर तिथून काहीतरी उत्पन्न मिळेल आणि उत्पन्न मिळवून मग नंतर मला तिकडे फिरायला भेटेल किंवा असं जर करत असत तर नाही उपासक असो बौद्ध धम्माच्या जर कमाईचं बौद्ध बौद्ध धम्माचा प्रचार कमाईसाठी जर केला जात असत तर तो हेतू उद्देश चांगला नाही आहे पण बौद्ध धम्माचा पैसा आणि तुम्हाला मिळालेले दान जर लोककल्याणासाठी वापरला जात असेल तर निश्चित स्वरूपामध्ये दान फलदायी आहे म्हणून जमिनीसाठी दिलेलं दान मूर्तीसाठी दिलेलं दान महाफलदायी आहे त्याचबरोबर बौद्धम्माच्या त्रिपिटक छापण्यासाठी दिलेलं दान पुतळे उभारण्यासाठी दिलेलं दान हे सगळे महापुण्यदायी असतात म्हणून जे जे भिक्षू अजून राग द्वेष मोहातून मुक्त नाही झाले त्यांना दिलेलं दान फलदायी तर असतच असतं पण जे राग द्वेष मोह काढण्याच्या प्रक्रियेत आहेत त्यांना दिलेलं अधिक उत्तम असतं म्हणून भगवंतानी सांगितलंय की अर्हंताला दिलेलं दान अधिक फलदायी असतं त्याही पेक्षा बोधिसत्वाला दिलेलं दान अधिक पुण्यवान असतं कारण बुद्ध होणार आहे त्याही पेक्षा जास्त अधिक पुण्य फल प्राप्त असते दान आणि मग आपल्या हयात नाही सध्या मग कसं दान द्यावं तर सम्यक संबुद्धाच्या धातू ज्या असतात तर त्या धातू सात अग सम्यक संबुद्ध असतात मग त्या धातूवर जर महा चैत्य कुठे निर्माण होत असेल तर सध्या पृथ्वीवर सर्वात मोठं श्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर ते डायरेक्ट सम्यक संबुद्धाला दिलेलं आहे का कारण सध्या भिक्षू लोकांना दिलं तर आम्ही अजून रागद्वेष मोहातून मुक्त नाही तर तुमचं दान अजून राग द्वेष मोहात असलेल्या लोकाला मिळालेलं आहे तर थोडं महापुण्य बी मिळेल तुम्हाला आणि रागद्वेष मोहाला लागून जाईल पण अर्हंत हे क्षीणास्त्रव आहेत क्षीणास्त्र आहेत म्हणजे राग द्वेष मोह मुक्त आहेत आणि अशा महापुरुषांच्या महास्तूप चैत्य आणि ते पुण्य अर्जित करू शकता म्हणून उपास उपासांनो हे प्रज्ञावान लोकच ठरवू शकतात की आपण योग्य ठिकाणी धन कुठे दिलं पाहिजे नावासाठी तर भरपूर दान दिल्या जातात एक दोन एक दोन घंटे त्याचं नावाचा जय जयकार होतो गायन पार्टीमध्ये इकडे तिकडं दोन घंट्यानंतर यांचं नाव ना विरून जातं नंतर कोणी त्याचं नाव घेत बसत नाही काही लोकांचं नाव एक वर्ष दोन वर्ष चालतं काही लोकांचं नाव पाच दहा वर्ष चालतं काही लोक बॅनर बिनर इकडे तिकडे लावून त्याच्या त्याच्यामध्ये आपलं नावाचं जय जयकार गाजवतात इकडे तिकडे होतात जसं की पॉलिटिकल क्षेत्रामध्ये बघावतो मी ते लोक बॅनर बिनर लावून इकडे तिकडं एक चार पाच वर्ष पंचवार्षिक मध्ये त्यांचं नाव चालतं दहा बारा वर्ष वेळेस निवडून येतात समजा दोन तीन वेळेस त्याच्यानंतर चाळीस पन्नास वर्षानंतर त्यांना लोक कायमच विसरून जातात अनेक मोठ्या मोठ्या महापुरुषांच्या देखील मूर्त्या शंभर दोनशे वर्षानंतर संपवून जातात बुद्धाचं तत्वज्ञान बुद्धाच्या फिजिकली धातू आणि बुद्धाचं अध्यात्म धातू दोन्ही कधी नष्ट होत नाही चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका